आज आम्ही आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचा फॉर्म ए बी फॉर्म दाखल केला लावून आणि सोबत नगरसेवकाचे जेवढे फॉर्म आहेत आमचे दाखल केले, आणखीन भरायला चालू आहेत. आम्ही खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्ण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार नगरसेवक आणि नगराध्यक्ष उभा करून आम्ही ताकदीशी लढू आणि जिंकू.
ज्याप्रमाणे काल अ, बजरंग बाप्पांनी सांगितलं की जर आमची मनधरणी झाली तर आम्ही मनधरणी करू आणि एकत्र लढण्याचा प्रयत्न करू, त्यावरती आज जे स्पष्ट केलेलं आहे त्यांच्या जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदावरती आम्ही ठाम आहोत. जर अध्यक्षपद आम्हाला असेल तरच आम्ही मनधरणी करण्यासाठी इच्छुक आहोत.
शेवटी ज्याचा त्याला ज्याचा त्याचा पक्ष वाढण्याचा अधिकार आहे. मनधरणी केली पण जमतच नसलं तर त्यांना त्यांना लढावं, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, त्यांना आम्हाला शुभेच्छा द्याव्यात. आणि आम्ही शिवसेनेला प्रभाग क्रमांक तेरा दोन जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत शिवसेनेच्या, तिथं आम्ही फॉर्म दाखल केलेला नाही.
आपल्यासोबत कोणते कोणते मित्र पक्ष असणार सोबत?
आम्ही शिवसेना दोन जागा सोडल्यात आहेत आणि त्यांना ते- शिवसेना आमच्यासोबत आहे, बरेच पक्ष आहेत आमच्यासोबत. आता येणारा काळ सांगेल तुम्हाला, या विड्रॉलची तारीख संपल त्यास तुम्हाला कळेल कोण सोबत आहेत आणि कोण नाही.